माझी वसुंधरा अभियानांतर्गत पर्यावरणपूरक श्री गणेश विसर्जनासाठी कबनूर शहरवासियांनी साथ दिली आहे. आपले घरगुती श्री गणेश विसर्जन कृत्रिम जलकुंडमध्ये करून शासनाच्या अभियानास साथ दिली. मंगळवारी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात कबनूरमध्ये नागरिकांनी पारंपरिक पद्धतीनं धार्मिक वातावरणात घरगुती गणरायाला निरोप दिला. कबनूर ग्रामपंचायतीनं पर्यावरणपूरक घरगुती गणेश विसर्जन करण्यासाठी रत्नदीप वसाहत अंगणवाडीजवळ, देशभक्त रत्नापन्ना कुंभार चौक व जलस्वराज प्रकल्पाच्या जलशुद्धीकरण केंद्राजवळ पर्यावरणपूरक कृत्रिम जलकुंडाचं नियोजन करून श्री गणेश मूर्ती विसर्जन व निर्माल्य जमा करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केली होती. नागरिकांनी या ठिकाणी श्री गणेश मूर्तींचं पर्यावरणपूरक भक्तिभावानं विसर्जन केलं. यावेळी सरपंच सुलोचना कटी, उपसरपंच सुधीर गाडे, माजी सरपंच मधुकर मनेरे, समीर जमादार, सुनील कडाप्पा, ग्रामपंचायत सदस्य सदस्या, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे, ग्रामपंचायत कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदूलाल फकीर.